रोजच्या जेवणात त्याच त्याच डाळी आणि त्याच भाज्या खाऊन जर का कंटाळा आला असेल, अशावेळी एकदम सोप्या पद्धतीने तसेच झटपट होणारा चटपटीत असा टोमॅटोचा सार बनवूया. हा टोमॅटोचा सार खूप चविष्ट असून बनवायला सुद्धा खूप सोपा आहे. असा छान गरम वाफाळलेला भात आणि त्यावर मस्त असा गरमागरम टोमॅटोचा सार, वाह किती मस्त बेत आहे. जर का तुम्ही कधी घाई गडबडीत असाल अशावेळी खूप चविष्ट तसेच पटकन होणारा असा हा चटपटीत टोमॅटोचा सार बनवू शकता. नमस्कार, मी ज्योती आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं Jyoti Paripurna रेसिपीमध्ये. इथे मी टोमॅटोचा सार बनवण्यासाठी फ्रेश असे लालसर रंगाचे दहा टोमॅटो घेतलेत. तर हे टोमॅटो इथे मी धुवून घेतलेत. सारासाठी टोमॅटो घेताना मध्यम आकाराचे घेऊन लालसर रंगाचे तसेच ते कडक नसून सॉफ्ट असावे. आता या टोमॅटोचा वरील बुंद्याकडचा भाग काढून मधोमध टोमॅटो कट करून घ्यायचे. टोमॅटो हे गरम पाण्यामध्ये उकळून घेणार आहे, म्हणून टोमॅटो उकळण्याआधी जर का कट करून घेतले तर त्यामध्ये कीड आहे की नाही हे समजतं, त्यामुळे सर्व टोमॅटो कट करून घ्यायचे. आता या कढईवर झाकण ठेवून सात ते आठ मिनिटे तरी उकळत ठेवायचे. आठ मिनिटे झाल्यावर झाकण काढून बघूया. तर इथे छान असे टोमॅटो सॉफ्ट होऊन त्यावरील साली अशा निघाल्या, म्हणजे टोमॅटो छान शिजले. हे शिजलेले टोमॅटो आता थोड्या वेळासाठी थंड होण्यास ठेवायचे. तोपर्यंत आपण इकडे वाटण तयार करून घेऊ. वाटणासाठी इथे मी एक वाटी किसलेला ओला नारळ घेतला आहे. आता यामध्ये सात आठ हिरव्या मिरच्या घेऊन दहा बारा लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत. मोठा एक चमचा धने घेऊन एक लहान चमचा जिरे घेतले. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. वरून अर्धा चमचा हळद घेऊन एक चमचा कश्मिरी रेड चिली पावडर घेतली आहे. जर का तुमच्याकडे कश्मिरी रेड चिली पावडर नसेल तर तुम्ही त्याऐवजी बेडगी मिरची घेतली तरीसुद्धा चालेल. या बेडगी मिरचीमुळे या साराला रंग खूप छान येतो आणि त्या कमी तिखट असतात. आता यामध्ये थोडेसे पाणी घालून मिक्सरच्या भांड्यामधून फिरून घेऊया. हे वाटण छान असं बारीक करून घ्यायचे. आता हे वाटण साईडला ठेवून आपण आता थंड झालेले टोमॅटो एका प्लेटमध्ये काढून घेऊया. टोमॅटो शिजल्यावर इथे जे पाणी कढईमध्ये राहिलेलं आहे ते थोड्या वेळासाठी साईडला ठेवून द्यायचे, कारण नंतर हे पाणी आपण सारामध्ये घालणार आहोत. आता या सर्व टोमॅटोवरील साली काढून ते मिक्सरच्या भांड्यामधून फिरून घ्यायचे. मिक्सरच्या भांड्यामधून हे टोमॅटो एकदम बारीक करून घेऊया. हे टोमॅटो मिक्सरच्या भांड्यात घेताना त्यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाहीये, असेच मिक्सरला फिरून घ्यायचे. तर इथे टोमॅटोसुद्धा छान असे बारीक वाटून झालेत. आपण आता टोमॅटोच्या सारासाठी वाटणसुद्धा बनवून घेतले आणि टोमॅटोसुद्धा बारीक करून घेतले. तर आता सार बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी गॅसच्या मिडियम फ्लेमवर कढई ठेवून त्यामध्ये एक चमचा तेल घालून घेतले. तेल हलकंसं गरम झाल्यावर यामध्ये पाच सहा लसणीच्या पाकळ्या ठेचून घालायच्या आहेत. नंतर एक लहान चमचा राई घालून घ्यायची आहे. राई चांगली तडतडली की एक लहान चमचा जिरे घालून पाव चमचा हिंग घालायचे. वरून पाच सहा कढीपत्त्याची पाने घालून तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. आता या छान अशा खमंग फोडणीमध्ये हे वाटण घालून घेऊया. हे वाटणसुद्धा एक मिनिटभर तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचे.
तेलात वाटण चांगलं परतून झाल्यावर ज्या प्लेटमध्ये वाटण घेतलं होतं त्याच प्लेटमध्ये पाणी घेऊन ते पाणी यामध्ये घालायचे आणि टोमॅटो शिजवताना जे पाणी घेतलं होतं ते सुद्धा यामध्ये घालायचे. आता हे सर्व चांगलं मिक्स करून थोड्या वेळसाठी कड येण्यास ठेवायचे. या वाटणाला चांगला कड आल्यावर हे बारीक केलेले टोमॅटोसुद्धा यामध्ये घालायचे. बारीक केलेले टोमॅटोसुद्धा यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे. त्याच मिक्सरच्या भांड्यात थोडेसे पाणी घालून ते सुद्धा यामध्ये घातले. दोन चमचे मीठ घालून घ्यायचे. मीठ हे तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. या सारामध्ये पाणी घालताना तुम्हाला सार किती घट्ट किंवा किती पातळ पाहिजे त्यानुसार पाणी घालायचे. पुन्हा एकदा या साराला छान अशी उकळी काढून घ्यायची. तर इथे मस्त चटपटीत असा टोमॅटोचा सार बनवून तयार झाला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.